Welcome back to my channel. Good morning. आज आहे गौरी विसर्जन आणि त्याचीच तयारी चालू आहे आमची. सकाळी सकाळी लागलो आहे तयारीला. मी इथं बनवते शेवयाच्या खिरीचा प्रसाद. म्हटलं दरवेळेस शिरा वगैरे बनवतो, म्हटलं एवढ्या लांबून लांबून सगळेजण येतात बघायला, तर थोडंसं खाऊन गेले की आपल्याही मनाला समाधान नाही का. आणि बाहेर रोहिणी लागले रांगोळी काढायला, तर घेतो पटापट आवरून, खूप सारं काम आहे. आणि हो, गौरीमुळे तुम्हाला माहिती आहे की खूप सारी दगदग झाली होती, त्याच्यामुळे थोडी तब्येत खराब झाली होती. त्याच्यामुळे मी गौरी विसर्जनाचा व्लॉग वेळेत नाही अपलोड करू शकले, मला एडिटिंगसाठी टाईमच भेटला नाही. आत्तासुद्धा तुम्हाला आवाजावरून माझ्या समजतच असेल की तब्येत माझी थोडी खराब होती. आणि मग म्हटलं चला आता आज अपलोड करूया. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगायचं राहिलं की गौरीपूजनाचा जो व्लॉग आपण अपलोड केला होता त्याला 30,000 प्लस व्ह्यू आलेत, त्याच्यामुळे असं खूप छान वाटतंय एवढे व्ह्यूज आलेत त्याच्यामुळे. आणि thank you so much की खूप सारा सपोर्ट तुमचा आणि भरभरून कमेंट्स आणि भरभरून प्रेम मिळालं, त्याच्यासाठी परत एकदा खूप खूप धन्यवाद. आणि इथं बघू शकता तर रोहिणी बाहेर रांगोळी काढते, तर आम्हाला पटकन रेडी व्हायचं आहे. आणि आपला आजचा ब्लॉग पण अगदी शेवटपर्यंत पाहत राहा, कारण खूप इंटरेस्टिंग असणार आहे. आज आम्ही ठेवले उखाण्यांचं कॉन्टेस्ट, तर उखाणा काही साधासुद्धा नसणार आहे. जो लांबलचक उखाणा घेईल त्याच्यासाठी आपल्याकडे सरप्राईज गिफ्ट आहे, त्याच्यामुळे आपला ब्लॉग कुठे स्किप करू नका, अगदी शेवटपर्यंत पाहत राहा. तर इथं बघू शकताय तुम्ही, माझी इथं प्रसाद बनवायची तयारी चालू होती. मगाशी अर्धवटच बघितलं, <laughs> बाहेरचं शूट चालू होतं त्याच्यामुळे. तर पहा ब्लॉग आपला शेवटपर्यंत. इथली रांगोळी काढून झाली बा, रोहिणीने किती छान रांगोळी काढली. कलर मस्त दिसालेत कलर मध्ये.
उडले का कलर उन्हानं कलर पेंट व्हायला लागले.
हा होय होय, कलर पेंट होतात. आणि ही काय रात्री होती तशीच ठेवली, आता छान आहे, काय विस्कटली नाही काय नाही म्हणून, है ना. बघू बादलीत सगळी फुलं पानं सगळं घेऊन आले आता. <laughs> कधीपासून बाहेर चालू आहे. हा
एक स्टॉक है यहाँ पे कि वो स्टॉक लोअर एंड of the range पे है, मुझे लगता है थोड़ा अगर और नीचे मिलता है और लेवल वाइज आपको थोड़ा बड़ा लगेगा, लेकिन is absolutely normal for this stock. एक 1700 पे स्टॉक में मैंने देखा है कि एक डाउन मूव आ सकता है और मुझे ऐसा लगता है कि 700 would be a perfect zone जहां पे स्टॉक को बाय करना चाहिए।
सहा आहेत सगळी, आता किती घालावं? दिसणारच नाही तर.
थोड़े से नंबर्स चेक कर रहा था फंडामेंटली, and what a brilliant numbers.
दोन दोन जातेलच घेऊन लावा.
22 के पीई पे मिल रहा है, 14 का ईवी बाई 46% का रिटर्न ऑन इक्विटी और 24% का रिटर्न ऑन कैपिटल एम्प्लॉयड।
खाली चार घातल्या दोन काही करून घालू.
और इन्वेस्टर के लिस्ट में देखता हूँ तो अनिल जी।
अगं ते खाल्लं तर पदरात दिसणार नाही, मग असं तीन चार असं केलं तर इथपर्यंत. आरो आमचा हेल्प करायला लागलाय.
आत्यांच्याकडे तयारी चालू आहे, बघू.
आता हळकुंड सुपारी तो तुकडं करायला जायचं.
हा, होय होय, बघा होते का नाही तर मी करते. प्रसाद तर बनलाय, आता थंड झाल्यावर अजून खीर जास्त घट्ट येईल. अशी झाली.
काय म्हणताय?
कशाला?
कुट्याला.
म्हणजे
कुट्टा जळालेलं होत आहे.
नाही
त्याला जरा कलर.
नाही, कुठं काय नव्हतं, आणून आपलं लावलंय परत.
छान झाले.
आणि इथं बघू शकताय बघा, बऱ्यापैकी आलेले आहेत सगळेजण, अजून बाकी आहेत. <laughs> कारण तुम्हाला मी अगोदर पण तेव्हा ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की आमच्याकडे गौरी बघायला खूप लांबून लांबून येतात सगळेजण. त्याच्यामुळे असं होतं की हॉलमध्ये जवळपास सगळीकडे ते गौरीमुळे असे नाही का भरपूर जागाही झालेली असते, त्याच्यामुळे बसायला एवढा मोठा हॉल असून पण जागा पुरत नाही. <laughs> हां, तर इथं आता मी हळदी कुंकू लावून घेते सगळ्यांना. रोहिणी आतमध्ये चहा बनवते, त्याच्यामुळे आता ती थोड्या वेळाने बाहेर येईल. <laughs> त्याच्यामुळे ती आत्ता इथं दिसत नाही आहे. आणि इथं आता चालू आहे, हे बघा आमच्या ह्या चुलत सासूबाई आहेत, सगळेजण आलेले आहेत इथं, पण अजून पण यायचे बाकी आहेत. मग म्हटलं सगळेजण आल्यानंतर आपण कॉन्टेस्टला सुरुवात करूया. अगोदर जे काही देवाचं आहे ते सगळं करून घेऊया आणि मग बाकीच्या नंतर आपलं सगळं मी तुम्हाला दाखवतेच.
ते
ह्यांना सांगितलं होतं वावराचे, त्यांना घेऊन येऊन, ते अजून आलेच नाही का? त्यांना मग केलता फोन, ते आलं बी नाही, तर फोन उचलला नाही, तरी बघते अजून एकदा. आलो आलो, एक मिनिट, एक मिनिट, फोन दे. या. येते. तुम्ही आत्ता माग बसलाय. असता अगं उठ की, बघ सगळेजण आलेत.
ती पानं हे खायची, ते खायची पान कुठं?
हाय ती.
आणि ठीक आहे ती नाही, मला ऐकायला जात नव्हते त्याच्यामुळे.
आणि इथं बघू शकताय बघा, आता सगळेजण बसलेले, तर इथं चहा द्यायचं चालू आहे. रोहिणीने चहा बनवला, मी फक्त द्यायचं काम करते. आणि इथं आता चहा घेऊन त्याच्यानंतर मग दोरे घेतील. त्याला दोरक धारण पण म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात मला नक्की कमेंट करून सांगा. आमच्याकडे तर दोरं घ्यायचं असं म्हणतात. आणि इथं आता आज दोरे आत्तीच घेतील, कारण गेल्या वर्षी रोहिणीनं घेतले होते आणि त्याच्या गेल्या वर्षी मी घेतले होते. तसं तर मान त्यांचाच आहे, पण आम्ही एकदा एकदा घेतलेलं आहे. तर आता सगळेजण म्हणत होते की आत्तींना तुम्हीच घ्या, तर त्या घेतीलच. तुमच्याकडे कसं असतं तेही मला सांगा नक्की कमेंट करून. आणि इथं मध्येच बघा गोलूची किती लुडबुड चालू आहे. <laughs> लोलून गोलू.
काय मागता?
गुरं ढोरं धन संपत्ती
मोठ्या आवाजात आत्ती.
धन्यराव.
हा हा, इथनंच पडा, असं आत जायला यायचं नाही. हा, घ्या की उखाणं. होईल तेवढं जुन्या पद्धतीचं घ्या. मोठा उखाणा घेतो ना आपण तसा, म्हणजे आम्ही तशी कॉन्टेस्ट ठेवली होती, जे जो जितल त्याला गिफ्ट आहे.
पण नाही आम्हाला हे.
नाही नाही, पण आता तुम्ही नाही नाही तुम्हाला गडबड आहे, तुम्ही चाललाय म्हणून तुम्हाला पटकन घ्या म्हणते.
नाही, मगाशी जरी फोनवर सांगितलं असतं ना अशी स्पर्धा आहे, मग एखादा तरी उखाणा
आठवला असता बरं, ऑन the spot घ्या.
ऑन the spot असा एक बी नाहीये.
आम्ही ऐकायला नाही खरं.
नाही, हळदी कुंकाला म्हटलं जाताना तयारीला जायला पाहिजे ना.
एवढा उखाणा आता
घ्या घ्या घ्या. तुम्हाला जो सुरू ते उखाणा घेतल्याशिवाय मी जाऊ द्यायची नाही आता.
मग काय एक सुचवावं मला, ते समोर टाकून देते.
आहे का? हा बर, प्रसाद दे तोपर्यंत खात खात आठवतील.
प्रसाद असा मग नाही, कोण फुलाचं घेतच नाही का?
बरं, एक एक तर घ्या ना.
आम्ही तिन्ही तो प्रसाद केला होता.
हा, नाही नाही, एक एक चमचा घेतील की हातावर. एक एक घ्या सगळेजण.
द्या दोघी पण द्या.
असं खाली
फोन आला बघा आता. काय फोन?
कोण आलंय घरी?
हा, कोण तर आले घरी, मी जाते.
होय का?
बाळाच्या उशिरा तुम्ही
बरं थांबा, तुम्हाला तर प्रसाद देते.
कोणी आला लेखाचं तुमच्या? कोण तर आले विचारा.
पटकन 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 घ्या. आठवा आठवा.
सुचवा म्हटलं की नाही लिंक तरी आपण पुढची घेऊन टाकते.
सुचवायला नाही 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 नाही, सुचवायचं काय नाही.
पाच.
द्या तुम्ही आता. <laughs> या की तुम्ही इकडं. हा, रोहिणी प्रसाद द्यायला लागले हं. थांबा की तुम्ही, थांबा की. बरं, उखाणा तर घेऊन जावा, 2 मिनिटं थांबा. हा. अहो नाही, म्हाताऱ्या माणसांचेच उखाणे ऐकायचे होते आज मोठे मोठे. हा, म्हणा म्हणा ताई लवकर. रोहिणी, पान सुपारी त्यांना द्यायची काय झालं? माहेरच घ्यायचं होतं. <laughs> आणि उखाण्यांचा व्लॉग खूप मोठा होता, सगळ्यांच्या केक उखाणे होईपर्यंत बराचसा टाईम गेला. मग ह्याच व्लॉगमध्ये मी सगळं तुम्हाला दाखवू शकत नव्हते, त्याच्यामुळे हा व्लॉग मी इथंच थांबवते. आणि उखाण्याचा व्लॉग तुम्हाला उद्या दुपारी 1 वाजता पाहायला भेटेल, तर नक्की पहा, कारण खूप छान छान उखाणे सगळ्यांनी घेतले. खूप सारी धमाल मजा मस्ती केली हळदी कुंकवाच्या निमित्ताने. तर आता आम्ही पण सगळ्यांच्या घरी जाणार आहे हळदी कुंकवासाठी, तर तेही तुम्हाला पाहायला भेटेलच. त्याच्यामुळे इथंपर्यंतचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण उद्याच्या उखाण्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.